तो पुरात उतरतो, जीवाची बाजी लावून लोकांना वाचवतो. जिथे रस्ताही वाहून गेलाय तिथे तो मोटारसायकलवर जातो. शेतकऱ्यांसाठी जो थेट अधिकाऱ्यांना सगळ्यासमोर भिडतो. अहो, आजकाल जिथे गावचा सरपंच झाला फॉर्च्युनर घेऊन फिरणारे पाहायला मिळतात, तिथे हा एक लोकसभा मतदारसंघाचा खासदार आहे आणि त्याची नाळ आजही मातीशी जोडली आहे. यांचं नाव आहे ओमप्रकाश भूपाल सिंह उर्फ पवनराजे निंबाळकर. धाराशिव मतदारसंघातून शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार. पण खासदार होण्याचा त्यांचा हा प्रवास नक्कीच सोपा नाहीये. हा खासदार खुर्चीपायी झाला नाही, तर बापाच्या हत्येने त्याला या राजकारणात आणून फेकले. ज्या वयात पोरं कॉलेजात टवाळक्या करतात, फिरतात, त्या वयात म्हणजेच बावीसव्या वर्षी त्याने बाप गमावलाय. त्याच्या छाताडावरच्या गोळ्या त्याला पाहायला लागल्यात आणि पाहायला लागले आपल्याच नात्याने केलेला दगाफटका. ओमराजे निंबाळकर नावाचा हा माणूस लोकांचा खासदार झालेला दिसत असला तरी त्याचे पाय आजही जमिनीवर आहेत, कारण त्यांनी आयुष्यात जितकं काही झेलले आणि त्यांना लोकांनी मोठे केले. त्यामुळे प्रश्न तयार होतो की ओमराजे निंबाळकर आहे तरी कोण, त्यांचं आयुष्य होतं तरी कसं, ओमराजे निंबाळकर यांच्या वडिलांची हत्या कोणी केली आणि कसं संपवलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी वैभव आणि तुम्ही बघत आहात Viralkida. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे ओमराजे निंबाळकर नक्की कोण, त्यांचे कुटुंब कुठलं? निंबाळकर हे मूळचे पूर्वीचे उस्मानाबाद आणि आत्ताचं धाराशिव जिल्ह्यातले. या जिल्ह्यात पाटील निंबाळकर ही दोन घराण्यांची कायम चर्चा असते. पाटील म्हणजे माजी मंत्री पद्मसिंह पाटलांचे घराणं. ओमराजेंचा जन्म सतरा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीला धाराशिवमध्ये झाला. पवनराजे आणि आनंदीदेवी हे हे त्यांचे आई वडील. दहावीपर्यंत त्यांनी धाराशिवमध्ये शिक्षण घेतलं आणि कॉलेजच्या शिक्षणासाठी त्यांनी पुणे गाठलं. त्यांनी जिथे इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं, पण असं काही घडलं की ओमराजेंना सगळं सोडून पुन्हा एकदा धाराशिवला परतावं लागलं. ओमराजेंच्या वडिलांची हत्या आणि सगळं संपलं. ओमराजे निंबाळकरांचे वडील पवनराजे निंबाळकर धाराशिव जिल्ह्यातले नावाजलेले नेते, पद्मसिंह पाटलाचे चुलत बंधू. जेव्हा पद्मसिंह पाटील मंत्री झाले तेव्हा ते नेहमी मुंबईला असायचे. तेव्हा जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कायम तत्पर असणारे पवनराजे निंबाळकर. पण दोन हजार सहा साली त्यांच्यासोबत घात झाला. तीन जून दोन हजार सहाला पवनराजे त्यांच्या कारने मुंबईच्या दिशेने निघाले होते. त्यावेळी दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांचा पाठलाग केला. कळंबोळीजवळ गाडी थांबवून त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. या गोळीबारात पवनराजेसह त्यांचा ड्रायव्हरही मृत्युमुखी पडला. त्यानंतर महाराष्ट्रात एकच खळबळ माजली. पवनराजेंच्या हत्येत पद्मसिंह पाटलांचं नाव. पवनराजेच्या हत्येचा तपास करत असतानाच पोलिसांची सुई पवनराजेंच्या राजकीय विरोधात असलेल्या त्यांच्या चुलत बंधू पद्मसिंह पाटील यांच्याकडे वळाली. दोन हजार नऊ साली त्यांना अटक झाली आणि त्याचं कारण होतं दोन हजार चारच्या विधानसभेच्या निवडणुका. कारण या निवडणुकीत पवनराजे हे पद्मसिंह पाटलाविरोधात उभे टाकले होते. आता यातला योगायोग पहा, अपक्ष अर्ज भरणाऱ्या पवनराजेला चिन्ह मिळालं होतं रेल्वे, आता जे मनसेकडे आहे, आणि त्यांना शिवसेनेने बाहेरून पाठिंबा दिला होता.
पवनराजेची मतदारसंघातील पकड मजबूत होती आणि त्यामुळे नेहमी अजेय असलेल्या पद्मसिंह पाटलांच्या साम्राज्याला सुरुंग लागण्याची शक्यता निर्माण झाली आणि तिथूनच सगळा गेम फिरला. पेपरातल्या एका फेक बातमीनं सगळा गेम फिरवला. या निवडणुकीत पद्मसिंह पाटील पराभूत होतील असं बोललं जाऊ लागलं. पवनराजेंच्या बाजूने हवा फिरू लागली. पण त्याचवेळी मतदानाच्या आधी सगळ्यांच्या घरात एक दैनिकाचा अंक येऊन पडला. अंकाच्या पहिल्याच पानावर ठळक अक्षरात लिहिलेलं होतं, पवनराजेचा पद्मसिंह पाटलांना जाहीर पाठिंबा. आणि या बातमीनं खळबळ माजली आणि मतदारांची मतं फिरतील असं वाटू लागलं. ही बातमी पवनराजेपर्यंत पोहोचायला बराचसा उशीर झाला. जशी त्यांना ही बातमी कळाली तशी त्यांच्या कार्यकर्त्यांनी जिथे मिळेल तिथे बातमी खोटी असल्याची जाहिरात सुरू केली. पॉम्पलेट चिटकवणं, भिंतीवर लिहिणं सगळं सुरू केलं. रेल्वे इंजिनलाच मतदान करण्याचं आव्हान पवनराजेच्या कार्यकर्त्यांसह शिवसैनिकांनी केलं, पण तोवर उशीर झाला होता. दुसऱ्या दिवशी मतदान पार पडलं, निवडणूक रंगली, पण या निवडणुकीत फार थोड्या फरकानं पद्मसिंह पाटील निवडून आले. पवनराजे पराभूत झाले, पण त्यांनी थेट पद्मसिंह पाटलांचं साम्राज्य हलवून टाकलं होतं. परिणामी सलग मंत्री राहिलेल्या पद्मसिंह पाटलांना नव्या मंत्रिमंडळात स्थानही मिळाले नाही आणि ही सल कदाचित त्यांच्या मनात राहिल्याचे विरोधक सांगतात. आता बॅक टू येऊया दोन हजार सहाला. जसं वडील गेल्याचं ओमराजेंना कळालं तसं ओमराजे पुण्याहून धाराशिवला आले. राजकारणात अजिबात रस नसलेल्या ओमराजेंना आपले वडील राजकीय बळी ठरल्याचे जाणवलं आणि त्यांनी राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना मदत केली पवनराजेच्या स्वीय सहाय्यकांना. पहिल्याच प्रयत्नात ओमराजेंनी जिल्हा परिषद निवडणुकीत कमाल केली. गावोगावी सभा घेतल्या. जिल्हा परिषद असो या सहकारी कारखाना असो किंवा थेट विधानसभेची निवडणूक असो, ओमराजेंनी सगळ्याच ठिकाणी पद्मसिंह पाटलांच्या साम्राज्याला सुरुंग लावला. आधी काँग्रेसमध्ये असणारे ओमराजे दोन हजार एकोणीसला शिवसेनामध्ये गेले, कारण विधानसभेची ही जागा राष्ट्रवादीला सुटलेली. राणा जगजितसिंह यांना उमेदवारी देण्यात आली आणि ओमराजेंनी शिवसेनेत प्रवेश करून राणांना थेट आव्हान दिलं आणि या विधानसभेची जागा मारली. पुढे दोघांचं हे वैर कायम राहिलं. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत राणा जगजित सिंहाने ओमराजेचा पराभव केला, तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत ओमराजेंनी पराभवाचा बदला घेत राणा यांना चांगलीच धूळ चाकली. थेट लोकसभेत खासदार म्हणून पाऊल ठेवलं. माध्यमांना ओमराजे निंबाळकर जरी आता जमिनीवर लढताना दिसत असले तरी गेली अनेक वर्षे जमिनीवर उभा राहून संघर्ष करतायत. कोरोनात असो या इतर गोष्टीत अधिकाऱ्यांना धारेवर धरणं असो वा थेट पाण्यात उतरणं, ते मागे पुढे पाहत नाहीत, कारण त्यांनी या राजकारणापायी जे गमावलंय त्याला बाप म्हणतात आणि तोच बाप या मतदारसंघात असताना दिसतोय. म्हणूनच या पुरात एक खासदार नाही, एक माणूस दिसला जो की माणुसकीसोबत फिरतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा.